श्रीस्वामीसमर्थ. घरात गरिबी येण्याची काही कारणे. प्रत्येकालाच यशस्वी व्हायचं असतं, मोठं व्हायचं असतं, त्याच्यासाठी तो प्रयत्न करत असतो, मनापासून मेहनतसुद्धा करत असतो. पण बऱ्याचदा आयुष्यभर मेहनत करून, खूप कष्ट करूनसुद्धा एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये श्रीमंती येत नाही, पैसा येत नाही. माता लक्ष्मी त्या व्यक्तीवर नाराज असते. याचे कारण म्हणजे आपल्या हातून कळत न कळत घडणाऱ्या काही चुका. अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्या भाग्यामध्ये दोष उत्पन्न करतात. वास्तुशास्त्रानुसार घरात ही कामे केल्याने घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मकता निर्माण होते, वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे अशा व्यक्तींच्या घरामध्ये दारिद्र्य नांदते. त्यामुळे आपण आपल्या भाग्याला कोसतो. चला तर मग पाहूया घरात गरिबी येण्याची प्रमुख कारणे कोणती आहेत. 1. कांदा व लसूण याचे जे आवरण असतात ते जर तुम्ही जाळत असाल तर त्यामुळे सुद्धा तुमच्या घरात गरिबी येऊ शकते. त्यामुळे चुकूनही लसूण व कांद्याचे पापुद्रे जाळू नका. ज्या घरामध्ये लसणाचे व कांद्याचे पापुद्रे जाळले जातात त्या घरामध्ये केतुदोष निर्माण होतो. कांदा आणि लसूण याचा संबंध थेट केतूशी असतो. त्यामुळे जर आपण कांदा लसणाचे पापुद्रे जाळले तर त्याचा थेट परिणाम केतुग्रहाशी होतो. त्यामुळे घरात पैसा येत नाही आणि आलेला पैसा टिकत नाही. 2. जर तुम्ही गुरुवारचा झाडू खरेदी केला तरी आपल्या घरात गरिबी येऊ शकते. कारण गुरुवारचा दिवस हा भगवान श्रीविष्णूंना अर्पित असणारा दिवस आहे. त्यामुळे या दिवशी झाडू खरेदी करणे कटाक्षपणे टाळा.
3. रात्रीच्या वेळी जर तुमच्या घरी कोण काही वस्तू मागायला आले तर देऊ नये. जर तुम्ही रात्रीच्या वेळी पीठ, मीठ, झाडू, तांदूळ या गोष्टी देणे टाळा. 4. आई वडील किंवा त्यांच्यापेक्षा मोठ्या असणाऱ्या व्यक्तींचे मन दुखवू नका किंवा त्यांना अपशब्द बोलू नका. त्यामुळे नातेवाईकांबरोबर सुद्धा वाईट व्यवहार करू नका. त्यामुळे सुद्धा घरात गरिबी येऊ शकते. 5. 40 दिवसांपेक्षा जास्त दिवस केस वाढू देऊ नका. 40 दिवसाच्या आत केस कापणे गरजेचे आहे. 6. घरात खराब झालेल्या वस्तू, तुटलेल्या फुटलेल्या वस्तू जसे की मुलांची खेळणी सुद्धा तुटलेले असतात, ती घरात ठेवू नका, तर ती वेळेतच बाहेर काढा. त्यामुळे सुद्धा घरात नकारात्मकता निर्माण होऊ शकते. 7. आपण आपल्या घरातील कचरा खूप जास्त दिवस घरात ठेवणे व जर कचरा मुख्य प्रवेशद्वाराच्या जवळ ठेवत असाल त्यामुळे सुद्धा घरात लक्ष्मीचे आगमन होत नाही. त्यामुळे खराब झालेला कचरा जास्त दिवस घरात ठेवू नका. 8. तुटलेल्या कंगव्याने कधीही केस विंचरू नये, कारण यामुळे सुद्धा आपल्या घरात लक्ष्मी येत नाही. कंगवा तुटलेला असेल तर तो तुम्ही लवकरच बदलावा. या काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला आज मी सांगितलेल्या आहेत. या गोष्टीचे तुम्ही पालन करा. तुमच्या जीवनात माता लक्ष्मीची कृपा मिळो, तसेच घरातील दारिद्र्य निघून जाईल व घरात भरभराटी येईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.